नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळ तालुक्यातील नाणे येथील भाविकांचा पंढरपूर येथे अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला आहे.
त्यांचा गाडीचा अपघात झाला, त्याच्यातली दोन गेलेली आम्हाला कळलं. रोड चालायचा त्यादिवशी मी एकटाच होतो.
म्हाळसकर. आम्ही डिसेंबर सत्तावीस तारखेला पंढरपूर येथे देवदर्शनासाठी चाललो होतो सहकुटुंब. आमच्या बसमध्ये एकूण चौतीस माणसं होती, त्याच्यासोबत लहान मुलं पण होती. आम्ही सगळं सर्व एकाच कुटुंबातील माणसं होतो. आमचं आम्ही फक्त देवदर्शन करण्यासाठी तिथं चाललो होतो. आमचं लहान बाळ झालं होतं, तर त्याचा नवस होता, तो फेडण्यासाठी आम्ही तिथे चाललो होतो. तर संध्याकाळी आम्ही इथून साडे अकरा वाजता निघालो आणि आम्ही जवळपास पंढरपूरमध्ये पोहोचतच होतो. पण त्याच्या अलीकडेच दोन किलोमीटर अंतरावर आमच्या बसचा एका ट्रकला लागून भीषण अपघात झाला. त्या अपघातात आमच्या आजी सासू आणि आमची लहान मुलगी जागीच ज म्हणजे ते जे ह्या घटनेत जागीच गेल्या आणि दवाखान्यात उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आम्ही सर्वजण जखमी अवस्थेत जिथं सरकारी दवाखाना होता तिथं आम्हाला पोहोचवण्यात आलं. तिथं आमच्यामध्ये प्राथमिक उपचार झाले. त्याच्या उपचारानंतर आम्ही हे पूर्ण आमच्या कुटुंबाला इकडं नाणेगाव मावळ या तालुक्यात तिथं आणलं गेलं. तिथं पवना हॉस्पिटलमध्ये काही मुथाच्या इथं कामशेत हॉस्पिटलमध्ये उपचार चालू होते. तर आमच्या आई आई पंधरा पंधरा दिवस त्या मृत्यूशी झुंज देत होत्या पवना हॉस्पिटलमध्ये आणि अखेर त्यांचा सोमवारी पहाटे पाच वाजता दुःखद निधन झालं. जशी ही घटना सर्वत्र पसरली तर आमचे नातेवाईक, सर्व मंडळी तसेच गावोगावचे माणसे यांनी येऊन आमचं सात सांत्वन केलं, आमचं सांत्वन केलं, आम्हाला हिंमत दिली की तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, काही गरज लागली मित्रमंडळी, सहकारी मंडळी यांनी आम्हाला खूप आधार दिला. पण आम्ही नाही सांगू शकत की आमचं काय हरवलं आहे, आम्हाला किती दुःख झालं आहे. आम्ही एक करायला गेलो होतो, एक आम्ही आम्ही काही वाईट हेतून गेलो नव्हतो. आमचा हेतू होता फक्त आमच्या बाळाचा नवस पूर्ण करायचा आणि तिथून निघून आम्ही परत आमच्या घरी येणार होतो. पण नियतीने आमच्यावरती असा घाला घातला की आम्ही निघताना सगळे एकत्र सहकुटुंब गेलो होतो, पण आम्ही सहकुटुंब घरी पोहोचू शकलो नाही. हे आमचं दुर् दुर्दैव आहे.
पण यातूनही आम्हाला बाहेर निघण्यासाठी सहकारी मित्रांनी, आप्तेष्टांनी, मोठमोठ्या व्यक्तींनी खूप मदत केली, आधार दिला, त्यांनी सहकार्य केलं, त्यांचा आधार आमच्या पाठीशी आहे.
एक खूप मोठी दुर्घटना घडलेली आहे. मध्ये ना आमच्या गावातली एक लहान मुलगी आणि एक वयस्कर स्त्री आणि एक आजी अशा तीन व्यक्ती गेलेल्या आहेत. घर संसाराचा भार हा स्त्रीचा पण असतो आणि पुरुषाचा पण असतो. जरी एक पाया जरी खचला तरी संसार अख्खा ढासळतो. ही अशी दुर्घटना कोणाच्याही आयुष्यात कधीच नाही घडत. मुलगी जाणं हे खूप मोठं दुःख आहे, आई जाणं हे पण खूप मोठं दुःख आहे आणि आजी जाणं हे पण खूप मोठं दुःख आहे. जे प
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.